पहाटे 4 वाजून 54 मिनिटांनी रशियामध्ये भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले आहेत. या भूकंपाची तीव्रता 8.8 रिश्टर स्केल एवढी होती. या शक्तिशाली भूकंपानंतर रशियाच्या समुद्रामध्ये सुनामीचा इशारा देण्यात आलाय. बघूया.
विनाशकारी भूकंपानं रशिया हादरला. रशियामध्ये 8.8 रिश्टर स्केलचा भूकंप. जगातील 3 देशांवर सुनामीचं संकट. जगातील 6व्या सर्वाधिक शक्तिशाली भूकंपामुळे रशिया हादरून गेलाय. या भूकंपामुळे सुनामीचा धोका निर्माण झाला असून थेट जपान आणि अमेरिकेपर्यंत सुनामीच्या लाटा पोहोचल्या. रशियाच्या कॅमचटका द्वीपकल्पात पहाटे 4 वाजून 54 मिनिटांनी भूकंप झाला. या भूकंपाची तीव्रता 8.8 रिश्टर स्केल एवढी नोंदवली गेली. भूकंपाचे धक्के इतके तीव्र होते की अनेक इमारतींचं मोठं नुकसान झालंय. या भूकंपामुळे रशियासह जपान, हवाई आणि पॅसिफिकच्या इतर भागांमध्ये सुनामी आली आहे. अकराळ विक्राळ लाटा किनारपट्टी भागात तांडव घालताय. जपानमध्ये 3 मीटर उंचीच्या लाटा किनाऱ्यालगतच्या शहरामध्ये धडकू लागल्या. अमेरिकेतील गुआम बेट, अलास्का, हवाई बेटापर्यंत सुनामीचं संकट ओढावलंय. सुनामीच्या धोक्यामुळे समुद्र किनाऱ्यालगतच्या नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलं. जपाननं राजधानी टोकियोमधील 20 लाख लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्यास सांगितलं. तसंच फुकुशिमा अणुभट्टीतील लोकांना बाहेर काढण्यात आलंय. जपानवर दुसऱ्या दिवशीही सुनामीच्या लाटा धडकण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. दुसरीकडे अमेरिकेतील अलास्का, हवाईमध्ये सुनामीची लाट आली आहे. चीन, फिलिपिन्स, इंडोनेशिया, न्यूझीलंड, पेरू आणि मेक्सिकोनंही त्यांच्या किनारी भागात सुनामीचा इशारा जारी केलाय.
रशियामध्ये 8.8 रिश्टर स्केलचा भूकंप झालेला आहे. जपानमध्ये पण भूकंप झालेला आहे. अमेरिकेतल्या पण काही भागात भूकंप झाले आहे. जवळजवळ 15 ते 16 असे भूकंपाचे धक्के जाणवलेले आहे. हे धक्के फार मोठ्या कॅटेगरीचे धक्के आहे. रिश्टर स्केलच्या 8 ते 9 भूकंप म्हणजे फार मोठे आहेत. आणि विशेषतः समुद्राच्या खाली 20 किलोमीटर आतमध्ये हे भूकंपाचे धक्के जाणवलेले आहे. यामुळं सभोवतालचा जो समुद्र आहे त्याच्यामध्ये फार मोठी सुनामी येण्याचा धोका आहे.
या भूकंपाचे आणि त्यानंतरच्या सुनामीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यातील एका व्हिडिओनं मात्र सर्वांचं मन जिंकलंय. भूकंपाचा धक्का जाणवला त्यावेळी रशियात एका रुग्णावर शस्त्रक्रिया सुरू होती. मात्र भूकंपाचे धक्के बसत असूनही डॉक्टरांनी रुग्णाला पकडून ठेवलं आणि शस्त्रक्रिया पूर्ण केली. अद्याप या भूकंपामुळे किती जीवितहानी झाली हे कळू शकलेलं नाहीये. ज्या भागात हा भूकंप झाला तो रशियाचा कामचटका भाग पॅसिफिक समुद्राच्या रिंग ऑफ फायरवर वसलेला आहे. हा भाग भूगर्भीयदृष्ट्या अत्यंत सक्रिय आहे. त्यामुळे हा भूकंप भविष्यातील पुढच्या धोक्याची चाहूल तर नाही ना, अशी भीती वर्तवली जाते आहे. Bureau report, Zee 24 Taas, Mumbai.